Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की ही गायत्री जरी कितीही खोटं लपवत असली तरी पण तेजस आणि मानसीने कुमुद मावशीला हाताशी धरून सर्व सत्य ह्या गायत्रीचं समोर आणलेलं असतं. कारण कुमुद मावशी जेव्हा या मानसी आणि तेजसला भेटलेली असते तेव्हा छाया, गायत्री हे सर्व सत्य जे आहे ते कुमुद मावशीकडून हे तेजस आणि मानसीने काढून घेतलेलं असतं. गायत्री मी अनाथ आश्रमामध्ये वाढली असल्याचं जेव्हा तेजसला खोटं सांगितलेलं असतं ते आज सर्व सत्य कुमुद मावशींच्या तोंडातून सत्य ऐकताच ह्या तेजसच्या डोक्यामध्ये प्रकाश पडलेला असतो, ट्यूब पेटलेली असते आणि नक्कीच गायत्री वहिनी खोटं बोलतात हे सर्व सत्य आज तेजससमोर उघड झालेलं असतं. कुमुद मावशी जी आहे ती जेव्हा ह्या तेजसच्या समोर आलेली असते तेव्हा ती सर्व सत्य सांगत असते आणि मला खूप भीती वाटते, तो मला मारायला येईल असं म्हणत असते. तेव्हा तेजस आणि मानसी अगदी ह्या कुमुद मावशीला सर्व सत्य विचारून घेत असतात. तेव्हा कुमुद मावशीने सर्व सत्य सांगताच इकडे ह्या तेजस आणि मानसीला खूप आनंद झालेला असतो. भास्कर प्रभूंचा खून झालेला जो आहे तो ह्या गायत्रीनेच केलेला आहे हे सुद्धा या कुमुद मावशीने तेजसला सांगितलेलं असतं. आणि तेव्हा सर्व सत्य जेव्हा तेजसला माहीत झालेलं असतं तेव्हा तेजस हा मानसीला सांगू लागतो की लकी चार्म, तुम्हाला माहीत आहे का, आपण जे गायत्री वहिनींना घाबरवण्यासाठी सज्ज झालो होतो तेव्हा गायत्री वहिनी भास्कर प्रभूंचं नाव ऐकताच किती घाबरल्या होत्या हे तुम्हाला तर माहीतच आहे. कारण जेव्हा या तेजसने भास्कर प्रभूंचा लूक घेतलेला असतो, रूप घेतलेलं असतं, तेव्हा ही गायत्री इतकी काही घाबरलेली असते आणि ती खूप घाबरत घाबरतच खूप टेन्शनमध्ये आलेली असते. कारण आता तिला माहीत असतं की भास्कर प्रभूंचा खून जो आहे तो आपणच केलेला आहे आणि तो सर्व खून आपणच केला असल्यामुळे आता या गायत्रीला त्याची खूप भीती वाटत असते. परंतु आता कुमुद मावशींच्या ह्या प्रयत्नांमुळे किंवा त्यांच्या मदतीमुळे आता तेजस आणि मानसीला या प्रभूंच्या घरासमोर गायत्रीचा खरा चेहरा आणण्यासाठी खूप मोठी मदत झालेली असते आणि खरोखर गायत्रीच्या बाबतीमध्ये खूप मोठा पुरावासुद्धा या दोघांना मिळालेला असतो. त्यामुळे आता ही दोघेही अजिबात घाबरणार नसतात, ती आता सर्व सत्य गायत्रीचं समोर आणणारच असतात. आणि मानसी आणि तेजस गीता व सूरज यांची सुद्धा मदत घेणार असतात, कारण आता गीता सुद्धा पुन्हा प्रभूंच्या घरी आलेली असते. जेव्हा तेजस आणि मानसी हे पनवेलमध्ये जाऊन अर्जुनच्या मदतीच्या साह्याने कुमुद मावशीचा जेव्हा शोध घेत असतात तेव्हा सायली आणि अर्जुनने ह्या कुमुद मावशींचा शोध घेण्यासाठी आपल्या तेजस आणि मानसीला खूप मदत केलेली असते. तरीसुद्धा खोटी कुमुद मावशी आणि खरी कुमुद मावशी कोण याचा उलगडा आज या तेजस आणि मानसीसमोर झालेला असतो.
कारण जेव्हा कुमुद मावशी ही किडनॅप झाली होती तेव्हा हे सर्व सत्य लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेमधील कला जी आहे त्या कलाने सुद्धा आपल्या ह्या तेजस आणि या मानसीला मदत केलेली असते. कारण कुमुद मावशीला जे काही किडनॅप केलं आहे ते गायत्रीनेच किडनॅप केलं असल्याचं या सायली व अर्जुनने आपल्या ह्या तेजस आणि मानसीला सांगितलेलं असतं. आणि जी काही गायत्री आहे ती गायत्री महिपतला सुद्धा हाताशी धरत असते आणि ह्या महिपतने सुद्धा खूप मोठा डाव खेळलेला दिसून आलेला असतो. कारण महिपतने ही कुमुद मावशी म्हणजे त्याचीच एक बाई कुमुद मावशी म्हणून या सुभेदारांच्या घरी राहण्यासाठी पाठवलेली असते. परंतु महिपतचा तो जो काही डाव आहे तो तिथे प्लॅन फ्लॉप झालेला असतो. कारण खऱ्या कुमुदला तर इकडे आपल्या ह्या कलाने सर्वांसमोर म्हणजे तेजस आणि मानसीपर्यंत पोहोचवलेलं असतं आणि तिच्याकडून सर्व सत्य तेजस आणि मानसीने काढून घेतलेलं असतं. आणि गायत्री ही किती नीच आणि किती खोटारडी आहे हे सुद्धा आज तेजस आणि मानसीसमोर पुराव्यासहित आलेलं असतं. जेव्हा आता ही खोटी कुमुद ह्या सायली आणि अर्जुनच्या रूममधून पळून गेलेली असते, ती महिपतकडे आलेली असते आणि महिपतला बोललेली असते की आता त्यांना सर्व सत्य समजलंय, तुम्ही मला माझे पैसे द्या आणि मला इथून जाऊ द्या, कारण खरी कुमुद त्यांच्या हाती लागलेली आहे. असं पण ही खोटी कुमुद जी आहे ती महिपतला जेव्हा सांगत असते तेव्हा मात्र इकडे सायली ही या खऱ्या कुमुदला काहीतरी खाण्यासाठी जेव्हा आणायला जात असते तेव्हा सायलीने ह्या खोऱ्या कुमुदला आपल्या मानसीबरोबर रूममध्ये पाठवलेलं असतं आणि तेव्हा तेजस आणि मानसीने सर्व काही सत्य या कुमुदकडून काढून घेतलेलं असतं. त्यानंतर आता तेजस या मानसीला बोलतो की मला एक म्हणायचं मानसी, तुम्ही आता ह्या कुमुदला इथे ठेवू नका, कारण महिपत आणि गायत्री हे खूप डाव खेळणारे माणसं आहेत. आपल्याला ह्या खऱ्या कुमुदला तुमच्या आईच्या घरी घेऊन जायचं आहे, तुम्ही ह्या कुमुद मावशीला तुमच्या आईच्या घरी घेऊन जाऊ शकता असं पण इकडे तेजस या मानसीला जेव्हा बोलत असतो, मानसी ही कुमुद मावशीला घेऊन इकडे आपल्या आईच्या घरी घेऊन येण्यासाठी तयार झालेली असते. जेव्हा ही कुमुद मावशी मानसीच्या जवळ असते तेव्हा कुमुद मावशी फक्त मला सोडा, मला मारू नका असं म्हणत असते आणि तेव्हा तेजस खूप काही ह्या मानसीला या कुमुद मावशीला सर्व काही सत्य विचारून घेण्यासाठी सांगत असतो. आणि तेव्हा मानसी बोलते की मावशी तुम्ही अजिबात घाबरू नका, मी आहे, आता तुम्हाला कुणीच काही करणार नाही, कारण तुम्ही आमच्याकडे सेफमध्ये आहेत असं पण ही मानसी जी आहे ती कुमुद मावशीला बोलत असते. तेव्हा आता कुमुद मावशी सर्व काही सत्य ह्या मानसीला सांगून टाकते आणि खरा चेहरा या गायत्रीचा आता सर्वांसमोर आलेला असतो. त्यानंतर आता मानसी तेजसला कॉल करून सांगते की त्या अजूनही खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे, आपण त्यांना शांत झाल्यावर सर्व काही सत्य विचारूयात, त्या एकदा शांत झाल्या की आपल्याला सर्व काही सत्य सांगतील असं पण ही मानसी जी आहे ती तेजसला फोन करून सांगत असते. तर तेजस ठीक आहे असे बोलतो.
त्यानंतर आता मानसी जी आहे ती कुमुद मावशीला आपल्या आईजवळ ठेवते आणि इकडे प्रभूंच्या घरी येते. प्रभूंच्या घरी आल्यानंतर आता तेजस आणि मानसीला या गायत्रीचा खूपच राग असतो आणि दोघेही या गायत्रीवर खूपच भडकलेले असतात. तेव्हा आता गायत्री ही या तेजस आणि मानसीला बोलते की तुम्ही माझा रागराग का करता हे मला चांगलंच माहीत आहे. तेव्हा तेजस हा मानसीला बोलतो की नाही नाही, काही जरी झालं तरी पण या सर्व सत्याचा उलगडा या वहिनींसमोर झालाच पाहिजे असं पण तेजस या मानसीला बोलत असतो. त्यानंतर इकडे आता ही गायत्री रागामध्ये या तेजसला बोलून जाते की नेमकं ती कुमुद मावशी नेमकं कुठे हरवली तेच मला काही समजत नाही आहे. तेव्हा आता इकडे ही मानसी आणि तेजसने ठरवलेलं असतं की नेमकं कुमुद मावशी ही आपल्या आईकडे आहे हे सत्य या गायत्री वहिनींना कळून देता कामा नये आणि ठरलेल्याप्रमाणे दोघेही या गायत्री वहिनींना काही कळून देत नसतात. कारण आता गायत्री वहिनींना भीती असते की आपण जो भास्कर प्रभूंचा खून केलेला आहे हे सत्य फक्त या कुमुदलाच माहीत आहे आणि हे सत्य जर हिने या तेजसला सांगितलं तर माझं माझं या घरात राहणं म्हणजे मुश्किल गोष्ट आहे असं या गायत्रीच्या मनाला वाटत असतं. तिच्या मनामध्ये सारखी तीच भीती असते. परंतु मित्रांनो काय होतं आता हे मानसी आणि तेजस तर सर्वांसमोर लवकरच आणणार आहे. आता इकडे ही गायत्री खूप चिडलेली असते, कारण आता कुमुद गायब झालेली जेव्हा गायत्रीला समजलेलं असतं तेव्हा गायत्री ही आता सर्वांना बोलते की चला तुम्ही आता एकाही प्रभूंनी इथे घरात राहायचं नाहीये, सर्वांनी आताच्या आता बाहेर व्हायचं असं जेव्हा ही गायत्री बोलत असते तेव्हा मात्र तेजस आणि मानसीला या गायत्री वहिनींचा खूप राग येतो. तेजस आणि मानसी दोघेही या गायत्रीला बोलतात की वहिनी तुमच्या ज्या गेमा चालतात ना गेमा ते आम्हाला पूर्णपणे माहीत झालेले आहे, आता तरी तुम्ही तुमच्या ह्या गेमा बंद करा, नाहीतर आम्ही तुमचं सर्व सत्य जे आहे ते सर्वांसमोर लवकरच आम्ही आणणार आहेत. कारण भास्कर प्रभूंचा खून कसा झाला काय झाला हे तर आम्हाला सत्य समजलेलंच आहे आणि हे सत्य जर आज आम्ही तुमच्या सर्वांसमोर आणलं तर तुमचं काही खरं नाही असं पण इकडे तेजस आणि मानसी दोघेही म्हणून या गायत्रीला जेव्हा बोलत असतात तेव्हा गायत्री ही पूर्णपणे चिडलेली असते. तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं, कारण या तेजस आणि मानसीने खूप मोठा सत्याचा बॉम्ब जो आहे भास्कर प्रभूंच्या खुनाचा बॉम्ब जो आहे तो ह्या गायत्रीसमोर फोडलेला असतो. त्यानंतर आता ही गायत्री जी आहे ती तेजस आणि मानसीला बोलते की तुम्हाला खूप संसार करायचा जर असेल ना, थाटवायचा जर असेल ना तर तुम्ही दुसरीकडे राहायला जा आणि तिथे तुमचा संसार नव्याने उभा करा, परंतु मी ह्या प्रभूंच्या घरात तुम्हाला संसार थाटून देणार नाहीये असं पण इकडे ह्या ही गायत्री जी आहे ती तेजस आणि मानसीला जेव्हा बोलत असते तेव्हा आपली मानसी जी आहे ती तात्या आणि आपल्या ह्या सुनंदाताईला आपल्या जवळ घेते आणि बोलते की वहिनी अहो संसार जर थाटायचा असेल तर त्याला मोठी जागा लागत नाही, तर फक्त मोठं मन असावं लागतं असं पण इकडे ही मानसी जी आहे ती अगदी छान प्रकारे उत्तर ह्या गायत्रीला जेव्हा देते तिथेच गायत्रीची बोलती एका क्षणात बंद होते.
अहो, माणसांना जर माणसाची साथ असेल ना तर माणूस कुठल्याही टोकापर्यंत पोहोचू शकतं. बघा, ही सर्व प्रभू जी आहे ती सर्व माझ्या बाजूने आहे, तुमच्या बाजूने आज तुमचा नवरासुद्धा राहिलेला नाही आहे, हे कसं लक्षात येत नाही गायत्री वहिनी तुमच्या? अशा शब्दामध्ये ह्या मानसीने गायत्रीची चांगली नांगी ठेचलेली असते, तिचा चांगला माज उतरवलेला असतो आणि तेव्हा मात्र गायत्री खूप चिडते आणि गायत्रीला आता काय करावं ते मात्र सुचत नसतं, कारण मानसीने तात्यांच्या आणि या आपल्या सुनंदाताईच्या गळ्यात हात घातलेला असतो आणि आम्ही सर्व प्रभू एक झालो आहेत हे या गायत्रीला डोळ्यांसमोर दाखवून दिलेलं असतं आणि गायत्रीची बोलती तिथे बंद झालेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता बघूयात पुढे काय होतं ती. आता गायत्री घराबाहेर निघते की ही आपली मानसी आपल्या ह्या सुनंदाला आणि या तात्यांना घेऊन नेमकं कुठे जाणार, कुठे राहणार आणि या गायत्रीची कशी हाल होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.